शुभविवाह या मालिकेच्या एकोणीस सप्टेंबरच्या भागामध्ये मालिकेमध्ये आता भूमी आणि इकडे आता तिची साथीदार मानसी या दोघे मिळून रघु काकांचा मोबाईल शोधणार आहेत आणि त्या रघु काकांच्या मोबाईलमध्ये दोन जबरदस्त पुराव्यांच्या आधारे आकाशसमोर खूप मोठा सत्याचा उलगडा करण्यामध्ये भूमी यशस्वी होणार आहे. आता हे सगळं कसं होणार आणि त्याच्यामध्ये मिळालेला मेकॅनिकच्या फोन नंबरवरून काय सत्य समोर येणार हे या भागामध्ये पाहूया. एकोणीस सप्टेंबरच्या भागामध्ये बराच वेळ आकाश आपल्या रूममध्ये भूमीची वाट पाहत असतो. त्याला भूमीसोबत बोलायचं असतं, गप्पा मारायच्या असतात, पण भूमी मात्र खूप उशिरा येते. मग आकाश म्हणतो, आलीस? घरातली सगळी कामं उरकून झाली? घरातली कामं उरकून झाली असतील ना तर आपली रूम पण साफसफाई कर, कारण उद्या गौरी येणार आहेत ना. मी निवांत झोपतो कारण मी खूप दमलेलो आहे, तू मात्र ही सगळी साफसफाई कर. भूमी म्हणते ठीक आहे आणि भूमी कामाला लागते. आकाश म्हणतो, अगं तुला सारख्याजम पण समजत नाही का? मी तुझी टिंगल करतोय, तुला कळतंय का? या सगळ्यामध्ये तुला डॉक्टरांनी काम करायची परवानगी दिले म्हणून काही तू इतकं हार्डवर्क करायची गरज नाहीये. भूमी तू आत्ताच बरी झालीस, बस बरं इकडे हे पाणी घे, तुझ्या गोळ्या घे, तुझं औषध पाणी तू वेळच्या वेळी सांभाळत जा, म्हणजे या सगळ्यामध्ये तुझी तब्येत बरोबर राहील ना. असं म्हणत आता मात्र इकडे लगेचच आकाश तिला गोळ्या देतो. गोळ्या दिल्यावरती भूमी आता आकाशला म्हणते, मला ना आपलं गेलं एक वर्ष सगळं सगळं आठवतंय आणि या सगळ्यामुळे मला खूप भीती वाटते, कोण आपल्या वाईटावरती आहे हे सुद्धा मला विचार येतो. म्हणजे बघ ना, तू ज्या वेळेला आजारी होतास तेव्हा तुला आजारी करण्यामागे कोण होतं, तुला चुकीच्या गोळ्या देण्यामागे कोण होतं, या सगळ्याचा माझ्या मनात सारखा सारखा विचार येतो आणि ती मला सुद्धा घटना आठवते. तुला आठवते की नाही माहीत नाही, पण या सगळ्यामध्ये रघु काकांवरती आरोप करण्यात आला होता. मला इतकी गिल्ट वाटते ना त्या गोष्टीची अजूनही. म्हणजे रघु काका या सगळ्यामध्ये निर्दोष होते, पण तरी सुद्धा त्यांच्या खोलीमध्ये गोळ्या सापडल्या होत्या. मग तू मला सांग, रघु काकांच्या खोलीमध्ये गोळ्या कशा सापडल्या असतील? आणि त्यानंतर तुझी ही अवस्था अशी झाली, तुला चुकीच्या गोळ्या दिला, पण रघु काकांनी स्वतःचा जीव देऊन माझा जीव वाचवलाय. याच्यावरूनच आपल्याला समजतं ना की रघु काका तुला कधीही हार्म करणार नाही. मग त्यांच्या ह्याच्यामध्ये गोळ्या कशा आल्या? मला इतकी गिल्ट वाटते की त्यावेळेला रघु काकांना आपण कोणत्याही प्रकारची मदत करू शकलो नाही, आपण त्यांना घरातून बाहेर काढण्यासाठी अडवू शकलो नाही. मला खूप गिल्ट येते. मला तू एक सांग, जर रघु काका हे करत नव्हते तर मग कोण करत होतं? यावरती आकाश म्हणतो, भूमी अगं जाऊ दे ना, जे झालं ते आपण विसरून जाऊया आणि पुढे जाऊया. भूमी म्हणते, नाही आकाश, हे सगळं घडणं शक्य नाहीये. जे काही झालं त्या सत्याचा शोध तुला घ्यायलाच पाहिजे. मला सांग, आपण जर का फ्लॅशबॅकमध्ये गेलो तर रघु काका तुला गोळ्या द्यायचे, पण या उपर घरात गोळ्या कोण आणायचं?
गोळ्यांचं प्रिस्क्रिप्शन कुणाकडे होतं, डॉक्टरांची भेट कोण घ्यायचं, या सगळ्या गोष्टीचा तू आढावा घे ना. आकाश म्हणतो डॉक्टरांची भेट आत्या घ्यायची, गोळ्यांचं प्रिस्क्रिप्शन आत्याकडे होतं, आत्या गोळ्या आणत होती, सगळं काही आत्याच करत होती. पण पण या सगळ्यामध्ये मी आत्यावरती संशयच नाही ना घेऊ शकत, कारण आत्यावरती संशय घेण्यासारखं काहीच नाहीये. आत्याने तर कधीच माझं वाईट कधी चिंतलं पण नाहीये, आत्या माझं कधीच वाईट चिंतत नाही आणि या सगळ्यामध्ये आत्यावरती संशय घेणं चुकीचंच आहे ना. मग हे सगळं कोण करत होतं या सत्याचा शोध तर आपल्याला घ्यायलाच पाहिजे. या दोघांचं हे बोलणं चालून भूमी आता बरोबर आकाशला त्या ट्रॅकवरती आणायला चाललेली असते की जिथे तो आत्याच्या कारस्थानापर्यंत येऊन पोहोचणार आणि त्याच्यावरती विचार करणार. पण तितक्यात तिथे आकाश, भूमी येऊ का ग असं म्हणत रागिणी एंट्री करते. रागिणीला पाहिल्यावरती भूमीच्या तळपायाची आग मस्तकात जाते. आता ही कशाला इथे कडमडली, पण तिला काही बोलता येत नसतं. तोपर्यंत मानसी आपल्या रूममध्ये आलेली असते आणि तिला जे भूमीने सांगितलंय ते सतत आठवत असतं. सतत तिच्या डोक्यामध्ये हाच विचार असतो की भूमिताईला ही बाई इतका त्रास कसा देऊ शकते आणि या सगळ्यामध्ये भूमिताई काहीच करू शकत नाही, मी भूमिताईची कशी मदत करू, काय करू असा विचार करत असताना तिच्या डोक्यामध्ये सतत रागिणीबद्दलचे विचार असतात. आणि त्याच वेळेला हे विचार करत असताना आपण याच्यामध्ये इतके हतबल आहोत म्हणून तिची चिडचिड होत असते. भूमिताईला इतका त्रास होतोय पण आपण काही करू शकत नाही हा विचार करत ती अस्वस्थपणे रूममध्ये असताना अथर्व येतो. अथर्व म्हणतो, अगं गौरीचं डेकोरेशन बघ जा, आता उद्या आपल्या घरी महालक्ष्मी येणार आहेत, त्याचं डेकोरेशन कसलं भारी केलंय आणि खूप छान डेकोरेशन आहे, तू माझं जरा तरी कौतुक कर, मला मस्तपैकी मांडीवरती डोकं ठेवू दे, तू मला थोपट आणि सकाळी मस्तपैकी लवकर मला उठव असं म्हणत अथर्व अगदी लाडात आलेला असतो, रोमॅन्टिक झालेला असतो. पण त्याच वेळेला आता मात्र मानसी इकडे खूप वेगळ्याच विचारात असते आणि तिला अथर्वचं हे वागणं आवडत नसतं आणि त्यामुळे मानसी अथर्वकडे पाहते आणि तिला मागचे क्षण आठवतात. म्हणजे ज्या क्षणाला तिने रागिणीबद्दल काही बोलण्याचा अथर्वला प्रयत्न केलेला असतो त्यावेळेला चिडलेला अथर्व आठवतो आणि याला तर काही सांगण्यातच अर्थ नाही असा तिच्या मनात विचार येतो. मग त्यावेळेला इकडे आता अथर्व म्हणतो, काय झालंय मनू, तुला कसला त्रास होतोय का, तुला आई काही बोलली आहे का, असं काही असेल तर तू मला सांग बरं. यावरती मानसी म्हणते, तुला कळत नाहीये का, माझी माझी काहीतरी पर्सनल स्पेस असू शकते ना, या पर्सनल स्पेसमध्ये सारखं सारखं तू इंटरफेअर करण्याचा का बरं प्रयत्न करतो आहेस, तू माझ्या पर्सनल स्पेसमध्ये इंटरफेअर करू नकोस असं म्हणत चिडलेली मानसी आपला राग नको त्या ठिकाणी व्यक्त करते आणि आता लाडात आलेला अथर्व यामुळे हर्ट होतो. आपण इतकं प्रेमाने तिच्याशी गोड बोलण्याचा प्रयत्न करतोय पण ही तर आपल्याला उडवून लावते असं त्याला वाटतं आणि तो हर्ट होतो आणि जा तिकडे, तुला नाही ना माझ्याशी बोलायचं तर बोलू नको असं म्हणत रागारागात तो झोपी जातो.
आता मग मात्र मानसीला वाईट वाटतं की उगाच आपण अथर्ववरती राग काढला, त्याला तर काही माहितीच नाहीये. मग मात्र इकडे आता रागिणी आलेली असते आणि आकाश, अरे मी खरं तर मंदिरात गेले होते, म्हणजे हे तुझ्यावरती सारखे सारखे जे संकट येत आहेत ना, प्रत्येक वेळेला काही झालं की माझ्या आकाशच्या जीवावरती संकट येतं. ते आता इन्कम टॅक्स ऑफिसरचं हे, त्यानंतर भूमीवरती संकट, हे सगळं मला काही सहन होत नाहीये आणि त्यामुळे या सगळ्याचा सोक्षमोक्ष लावण्यासाठी तुम्हाला दोघांना सुरक्षा कवच मिळावं म्हणून मी मंदिरात गेले होते. गुरुजींकडून तसा मी अभिषेक पण करून घेतला आणि तुम्हाला दोघांना सुरक्षा कवच म्हणून गुरुजींनी दिलेला धागा मी घेऊन आलेली आहे. आकाश, या सगळ्यामध्ये ना तुझ्या पाठी लागलेलं संकट सगळं निघून जावं अशी एवढीच माझी इच्छा आहे. आता भूमी हे सगळं पाहत असते आणि मनातल्या मनात विचार करते, किती कपटी बाई आहे ही, म्हणजे हिला कोणत्याही बाबतीत काहीही आपल्या खोटं बोलायला लाज सुद्धा वाटत नाही असा भूमी विचार करत असते. तोपर्यंत आकाश म्हणतो, हे बघ तू आहेस ना तोपर्यंत मला कधीच काही होणार नाही याची मला खात्री आहे. बघितलंस ना भूमी, तू मला म्हणत होतीस की या सगळ्यामध्ये आपण सगळ्याचा शोध घेतला पाहिजे, याच्या मागे कोण आहे, पण माझं सुरक्षा कवच तर माझी आई आहे. त्यावरती रागिणी आता आकाशच्या हातावरती धागा बांधते, त्यानंतर भूमीच्या हातावरती धागा बांधण्यासाठी येते. त्यावेळेला आकाश पाठमोरा असतो, तर भूमीच्या हातावरती धागा बांधण्याच्या ऐवजी ती भूमीच्या हाताला चिमटा काढते आणि ती सांगते, मी असेपर्यंत माझ्या आकाशला काहीही होणार नाही आणि भूमी तुला सुद्धा. असं म्हणत ती आता मुद्दाम या सगळ्यामध्ये भूमीला सुद्धा ओढण्याचा प्रयत्न करत असते. त्याच वेळेला आता मात्र इकडे आकाशला ती सांगते, तुला माहिती आहे का हा सगळा तुझ्यावरती जे संकट येत आहेत ना त्या सगळ्याचा पोलिसांना मी शोध घ्यायला सांगितलंय. तू हॉस्पिटलमध्ये होतास ना तेव्हा ॲक्च्युली पोलीस इकडे आले होते, आपल्या घराची पूर्णपणे तपासणी केले, पण त्यांच्या हाती तसं काही लागलेलंच नाहीये. त्यामुळे मला असं वाटतंय ना की या सगळ्यामध्ये त्यांना त्यांचा शोध घेऊ दे. आकाश म्हणतो, बघितलंस भूमी, तू उगाच चिंता करत होतीस की या सगळ्यामध्ये कसं काय सगळं समजणार, पण माझी आई आहे ना ती माझ्यासाठी वाटेल त्या थराला जाऊ शकते आणि ती माझ्यासाठी सगळं काही करू शकते. असं म्हणत आकाश भूमीची समोर रागिणीची तारीफ करता थकत नसतो. फक्त सत्य काय आहे हे रागिणीला, आता इकडे भूमीला आणि रागिणी या दोघांनाच माहिती असतं. भूमी विचार करत असते, आईच्या मुखवट्याखाली ही बाई किती कारस्थानं करते, पण हिच्या कारस्थानाचा घडा फुटण्याची आता मात्र वेळ आलेली आहे आणि ती वेळ येणार असते गौरी विसर्जनाच्या दिवशी. गौरी विसर्जनाला भूमी आता आकाशसमोर रागिणीचं खरं रूप आणणार असते आणि त्यासाठी पुरावा सुद्धा मिळणार असतो. त्यानंतर रागिणीला आकाश मिठी मारतो आणि पाठमोऱ्या असलेल्या आकाशकडे पाहत रागिणी भूमीला थम्स डाऊन करून दाखवते की तू कितीही काही करण्याचा प्रयत्न केलास ना तरी या सगळ्यामध्ये आकाश माझा आणि माझाच राहणार. भूमी सुद्धा विचार करते की तुम्ही कितीही कारस्थानं केली तरी सत्याची जीत ही होणार म्हणजे होणारच.
नंतर आता दुसरा दिवस गौरीच्या आगमनाचा दिवस असतो. महाजनांच्या घरामध्ये लक्ष्मी आलेल्या असतात. लक्ष्मींची स्थापना होते, गौरींची पूजा केली जाते. भूमी या सगळ्यामध्ये सागर संगीत नैवेद्य दाखवते आणि छानपैकी आरती करत असते. भूमीने खूप सुंदर मनापासून सगळं केलेलं असतं आणि भूमी मनामध्ये एकच इच्छा मागत असते की ही बाई जी आईच्या नावाखाली असा मुखवटा पांघरून स्वतः राक्षसीण म्हणून राहिलेली आहे, या बाईचं सत्यरूप मला न जगासमोर आणि आकाशसमोर आणण्याची लक्ष्मी माते तू मला शक्ती दे, असं म्हणत भूमी आता इकडे सगळी पूजा संपन्न करते. भूमीची पूजा संपन्न झाल्यावरती भूमी आता आरतीचं जे आहे ते मानसीकडे घेऊन येते आणि मानसी दे सगळ्यांना घरामध्ये आरती असं म्हणते. मग मानसी आरती घेऊन अथर्वकडे येते. अथर्व थोडा गुस्सातच असतो. कालचा झालेला प्रकार अथर्व विसरलेला नसतो. त्याला जरासा मानसीचा रागच आलेला असतो आणि तो मानसीकडे रागारागात पाहतो, आरती घेतो आणि बाजूला जातो. एक एक करत सगळ्यांना मानसी आता आरती देते आणि ती रागिणीकडे येते. रागिणीकडे आल्यावरती तिला पुन्हा एकदा जे भूमीने सांगितलंय ते सगळं आठवतं आणि आता या सगळ्याचा मी बदला घेणार, माझ्या मनुताईला त्रास देणाऱ्या व्यक्तीला मी सोडणार नाही असं ती रागिणीकडे पाहत स्वतःच्याच मनात आता बोलते. त्यानंतर मग मात्र आता ती भूमीकडे येते. भूमी तिच्याकडे सूचक पद्धतीने इशारा करते. बरोबर सूचक पद्धतीने केलेला इशारा मानसीला समजतो. आता भूमी आणि मानसी यांची खाणाखुणी होतात आणि जो पुढचं प्लॅनिंग करायचं त्यासाठी मानसी सज्ज होते. भूमी तिला इशारा करते, मी इकडची आघाडी सांभाळते, तू जा तिकडे. मग मानसी आरती देत देत बरोबर रघुकाकांच्या रूममध्ये येऊन पोहोचते. ती ज्या वेळेला रघुकाकांच्या रूममध्ये येते तोपर्यंत भूमी इकडेची आघाडी सांभाळत असते. बाकी सगळ्यांना इकडे वस्त करून ठेवण्यामध्ये भूमी बिझी असते आणि देवीकडे प्रार्थना करते की आज जे मी काही काम माझ्या हातामध्ये घेतलेलं आहे हे काम पूर्ण होऊ दे आणि या सगळ्यामध्ये मला यश दे, या बाईची सगळी कारस्थानं समोर येऊ दे. भूमीची ही इच्छा पूर्ण होते. आता धुपारती देत देत बरोबर त्या ठिकाणी आता मानसी येते. मानसीने बरोबर इशारा करत धुपारती देत रघुकाकांच्या खोलीमध्ये एंट्री मिळवलेली असते. रघुकाकांच्या खोलीमध्ये मानसी आल्यावरती ती सगळीकडे धुपारती देते आणि मग दार लावून घेते, धुपारती आपल्या हातात घेते, खाली ठेवते आणि त्यानंतर रघुकाकांची रूम सगळी धुंडाळायला लागते. रघुकाकांची रूम धुंडाळता धुंडाळता तिच्या हातामध्ये आता मात्र एक जबरदस्त पुरावा लागतो आणि तो पुरावा म्हणजे रघुकाकांचा मोबाईल. जो मोबाईल रघुकाका आपल्याच रूममध्ये ठेवून आता गेलेले असतात तो मोबाईल आता मानसीच्या हातात लागतो. मानसी तो मोबाईल उघडण्याचा प्रयत्न करते. त्याला काही साधारण जास्त महत्त्वाचं लॉक नसल्यामुळे तो मोबाईल पटकन उघडला जातो. मोबाईल उघडल्यावरती त्याच्यामध्ये दोन मेकॅनिकचे नंबर सापडतात.
ज्या मेकॅनिकबद्दल रघु काकांनी भूमीला सांगितलेलं असतं की या मेकॅनिकला पैसे पोचतात दर महिन्याला, त्याच मेकॅनिकला इतके वर्ष सात आठ वर्ष पैसे पोचवले जातात, त्याच मेकॅनिकचा या अपघाताशी काहीतरी संबंध आहे. मग दोन मेकॅनिकचे नंबर भेटल्यावरती मानसी विचार करते ह्यातला एक मोबाईल किंवा एक मेकॅनिक तोच असणार आहे जो रघु काका सांगत आहेत. मी हे दोन्ही नंबर माझ्या मोबाईलमध्ये सेव्ह करून घेते जेणेकरून मला हे मोबाईल नंबर भूमिताईला देता येतील. मग मानसीच्या हातामध्ये पुरावा सापडल्यावरती मानसी ते दोन्ही मोबाईल घेऊन बाहेर येते. मोबाईल नंबर आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह करून बाहेर घेऊन येते. बाहेर घेऊन आल्यावरती इकडे आता भूमी तिला भेटते. किचनमध्ये आल्यावरती भूमी म्हणते काय झालं, सगळं काम झालं का? यावरती मानसी म्हणते हो ताई, मला महत्वाचा पुरावा सापडलाय, ते म्हणजे या सगळ्यामध्ये दोन मोबाईल नंबर सापडलेत मेकॅनिकचे. भूमी म्हणते ठीक आहे, तू मला ते नंबर ट्रान्सफर कर. मग आता मानसी ते मोबाईल नंबर भूमीला ट्रान्सफर करते. भूमी म्हणते तू एक काम काय कर माहिती आहे का, या सगळ्यामध्ये तू दारावरती थांब, तू दारावरती थांब, कोण येतंय का मला सांग, मी ताबडतोब मेकॅनिकला कॉल करते. असं म्हटल्यावरती मग आता मानसी आता इकडे रूमच्या बाहेर म्हणजे दाराच्या इथे थांबते आणि आता ती वा-, पाहत असते की कोणी येतंय का, कोणी जातंय का, हे ती पाहण्यासाठी आता तिला भूमीने तिकडे ठेवलेलं असतं. त्याच वेळेला इकडे भूमी फोन लावते. तर पहिल्या मोबाईल नंबरला कॉल लावल्यावरती भूमीच्या लक्षात येतं की तो मोबाईल नंबर तर स्विच ऑफ आहे. भूमी विचार करते नाही नाही हा मोबाईल स्विच ऑफ आहे, दुसरा मोबाईल मला ट्राय करायला पाहिजे, म्हणून भूमी दुसरा मोबाईल ट्राय करते. तोपर्यंत मानसी तिला सांगत असते ताई आटप लवकर, कुणीतरी आलं ना तर आपला सगळा प्लॅन फ्लॉप होईल, ताई आटप लवकर. भूमी म्हणते हो मी फोन करते. फायनली दुसरा नंबर लागतो. दुसरा नंबर लागल्यावरती भूमी आता हॅलो, पलीकडून पण तिला आवाज येतो हॅलो. मग भूमीला खूप महत्वाची माहिती समजलेली असते. या सगळ्यामध्ये भूमीच्या हातामध्ये पुरावा सापडल्यामुळे किंवा भूमीला काहीतरी माहिती कळाल्यामुळे भूमी खूप कॉन्फिडंट होते आणि नंतर रागिणीला शह देण्यासाठी तयार होते. त्याच वेळेला देवी आईच्या समोर आता रागिणी तिला चॅलेंज देते, तू माझं काहीही वाकडं करू शकणारच नाहीस. म्हणजे खरं सांगायचं तर माझा आकाश हा फक्त आणि फक्त माझंच ऐकतो. तुला एक गोष्ट लक्षात येते का, त्याच्यासाठी मी जीवावरती माझ्या खेळलेली आहे. मी जर माझ्या जीवावरती खेळू शकते तर मी यापुढे सुद्धा काही करू शकते, हे तू भूमी विसरून जाऊ नकोस. भूमी म्हणते तुम्ही जीवावरती खेळलात तर मी जीव देईन, पण तुमचं कारस्थान माझ्या आकाश समोर मी आणणार म्हणजे आणणारच.